आपल्यापैकी प्रत्येकाचं इंस्टाग्राम आहे, ज्यावर आपण हौशेने आपले फोटो शेअर करतो. त्यामध्ये काही जण कोयता तर काही मॉडेल्स फोटो शेअर देखील करत असतात. या अकाउंटवरून कुणाच्या चांगल्या कॉमेंट येतात तर कुणाच्या वाईट प्रतिक्रिया देखील असतात. गेल्या काही दिवसापूर्वी नाशिक शहरात कोयता गँग खूप ठिकाणी चर्चेचा विषय देखील झाला होता. या घटनांमध्ये नेहमीचा गुन्हा आहे तरच, परंतु समाजामध्ये दहशत निर्माण करणे, समाजाच्या मनामध्ये भीती निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्थेला हात घालणे असा इरादा दिसून येत असतो. त्यातून त्यांची गुन्हेगारी मनोवृत्ती दिसून येत असते. त्यामुळं अशा प्रकारच्या घटना निदर्शनास आल्यात वरिष्ठ पोलीस अधिकारी हे सक्त कारवाई करण्याचे आदेश देखील देत असतात. आणि असाच प्रकार नाशिक शहरातील अंबड लिंक रोड परिसरातील दीपक रंगीलाल यादव, वय वर्ष 19, धंदा मजुरी, मूळ राहणार रामनगर बेली वस्ती, उत्तर प्रदेश यांनी त्याच्या इंस्टाग्रामवर तलवार घेऊन दहशत निर्माण करण्यासाठी व्हिडिओ व्हायरल केला. अंबड पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी वेळोवेळी सूचना केल्या होत्या. त्यानुसार गुंडाविरोधी पथकातील पोलीस नाईक प्रदीप ठाकरे यांनी अंबड लिंक रोड येथील दीपक रंगीलाल यादव याचे इंस्टाग्राम अकाउंटवरून तलवार असलेला फोटो स्टेटसला दहशत पसरवण्याच्या दृष्टीने ठेवला होता, अशी गोपनीय माहिती पोलीस नाईक प्रदीप ठाकरे यांना समजली. त्याबाबत माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत बच्छाव, डॉक्टर सीताराम कोल्हे यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली अंबड पोलीस ठाणे हद्दीतून सदर आरोपी ताब्यात घेतले असून तलवार जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच यापुढे कोणी सोशल मीडियाद्वारे दहशत माजवण्याचा प्रकार केला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी आमच्या गुंडेविरोधी पथकांना नाशिक शहरातील गुन्हेगार, रेकॉर्डवरील गुन्हेगार तसेच गँग, हिस्ट्रीशीटर यांच्यावर नजर ठेवून त्यांना त्यांच्या हालचालीवर नजर ठेवण्याबाबत सूचना दिल्या दिल्या होत्या. परंतु त्याचबरोबर सोशल मीडियावर जे आताचे जे आधुनिकतेचा वापर करून व्हॉट्सअप, ट्विटर किंवा फेसबुक अशावर आपली आपली दहशत निर्माण करतात काही गुन्हेगार, त्यांच्यावरही नजर ठेवून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार प्रदीप ठाकरे यांनी इंस्टाग्रामवर दीपक यादव नामक एक इसम याने ट्विटरवर त्याचा तलवारीसह फोटो अपलोड करून लोकांना दहशत निर्माण व्हावी म्हणून त्याचं त्या परिसरामध्ये दहशत निर्माण होऊन लोकांना धाक दाखवावा वगैरे काहीतरी त्याचा उद्देश असेल, अशा प्रकारे त्यांनी अपलोड केला. आम्ही त्याच्यावर सदरच्या इंस्टाग्राम, व्हॉट्सअप किंवा फेसबुकवर बघत असताना प्रदीप ठाकरे यास हा फोटो आढळला. त्यावरून आमच्या गुंडाविरोधी पथकाची टीम यांनी माननीय पोलीस उपायुक्त श्री बच्चाव सर गुन्हे व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री डॉक्टर कोल्हे सर गुन्हे यांना सदरची माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आम्ही स्वतः, आमचे सर मलंग गुंजाळ, DK Pawar, police हवालदार सावकार आडके, अक्षय गांगुर्डे, प्रदीप ठाकरे, मिलिंद जगताप, भागवत नागरे सह सापळा रचून दीपक यादव या इसमास ताब्यात घेतले. त्याच्याकडून सदरची इंस्टाग्रामवर अपलोड केलेले फोटोबाबत माहिती घेऊन त्याच्याकडून एक तलवार आणि एक गुप्ती असे दोन हत्यार जप्त करण्यात आले. त्याच्याकडून प्राथमिक तपासामध्ये असं दिसून आले की त्याला फक्त त्या परिसरामध्ये दहशत निर्माण करून लोकांना आपलं तिथल्या स्थानिक मुलांना किंवा लोकांना दाखवायचं होतं की मी एक हे करतो. हा मूळचा उत्तर प्रदेश बिहारचा असून महाराष्ट्रामध्ये इथं मजुरीच्या किंवा वेल्डिंगच्या कामासाठी तो आलेला होता. तर त्याचा काय उपयोग करणार होता किंवा त्याचे कोण साथीदार आहे, आणखीन त्याची विचारपूस करून आम्ही पुढील तपास करत आहोत. परंतु यामधून एक असं निष्पन्न होतं की माननीय पोलीस आयुक्त सरांनी जे आम्हाला आदेशित केलं आहे की ट्विटर, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावर लक्ष ठेवून गुन्हेगार जे समाजामध्ये त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी निरनिराळे पोस्ट टाकतात, त्याच्यावर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत जे आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही यापुढे कायमस्वरूपी अशा सोशल मीडियावर नजर ठेवून आहोत आणि गुन्हेगारावर त्यांनी समाजामध्ये शांतता राखावी किंवा कोणताही तेढीमिन निर्माण करू नये यासाठी आम्ही कायम कटिबद्ध आहोत. तरी आपल्या न्यूजमार्फत त्यांना संदेश जाणं गरजेचं आहे की त्यांनी असे कोणतेही आक्षेपार्ह किंवा लोकांना भीती वाटेल असे कोणतेही हे करू नये. सदर आरोपीने जे तलवारीचा फोटो टाकला होता, अपलोड केला होता, त्यावरून त्यास ताब्यात घेऊन आम्ही कारवाई त्याच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करत आहोत. सदरचा दीपक रंगीलाल यादव, वय 19 वर्ष, हा अंबड हद्दीतील चिंचोळे चौकी हद्दीत म्हाडा बिल्डिंगमध्ये मिळून आला असून त्याच्यावर चिंचोळे पोलीस चौकी येथे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहोत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे श्री बच्चाव सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री कोल्हे सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने केलेली आहे.
मैं दीपक यादव, अपने नाम की दहशत फैलाने के लिए तलवार हाथ में लेकर फोटो खिंचाई थी। मेरे को नासिक के गुंडा स्क्वाड ने गिरफ्तार कर लिए हैं। मेरे से बहुत बड़ी गलती हो गई है। आप भी प्लीज ऐसा गलती मत करना।
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.